सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचालित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना दैनंदिन लागणारी माहिती आणि प्राथमिक सेवा मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. पुढील तीन दिवस पावसाची शक्यता. जिल्ह्यात अनेक भागात गेल्या काही दिवसांपासून पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. गेल्या दोन तीन दिवसांपासून जिल्ह्यातील वातावरण ढगाळ आहे. पुढील चोवीस तासांसाठी जिल्ह्यात विजांच्या कडकडासह वादळी पावसाचा अंदाज असून हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. कास धरणाची सुरक्षा व्यवस्था रामभरोसे, पाण्यात बुडण्याच्या दुर्दैवी घटना रोखणार कशा? दोन नळकऱ्यांवर एकशे चार हेक्टरची सुरक्षा व्यवस्था. सातारा शहराची तसेच तालुक्यातील सोळा गावांची वर्षभर पाण्याची तहान भागवणाऱ्या कास तलावाची सुरक्षा व्यवस्था एका दुर्दैवी घटनेने अधोरेखित झाली आहे. नऊ वर्षाच्या राकेश विश्वकर्मा या मुलाचा कास तलावात बुडून मृत्यू झाला. त्यामुळे या महत्वपूर्ण पाणी पुरवठा उगम तळाची सुरक्षा व्यवस्था रामभरोसे राहिली आहे. कास तलावाच्या एकशे चाळीस हेक्टरच्या सुरक्षिततेसाठी केवळ दोन नळकरी असल्याने दुर्दैवी घटनांना पायबंद घालणे अडचणीचे ठरत आहे. जलजीवन मिशन योजनेची कोट्यवधींची बिले थकली, पैसे नसल्याने कामे प्रलंबित, गावोगावी कामांचा बोजवारा. जलजीवन मिशन ही योजना ग्रामीण भागातील प्रत्येक घराला नळाने पाणी पुरवण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. पण सातारा जिल्ह्यातील काही गावांमध्ये पाणी पुरवठा योजनांची कामे खोळंबली आहेत. ठेकेदारांची कोट्यवधी रुपयांची बिले थकली आहेत. पैसे नसल्याने कामे प्रलंबित राहिली आहेत. गावोगावी कामाचा बोजवारा उडाला असून अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होत आहे. महाबळेश्वर जवळ अपघातात एकाचा मृत्यू, गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ होत असल्याचा नातेवाईकांचा आरोप. महाबळेश्वर पाचगणी मुख्य रस्त्यावर बगीचा कॉर्नर नजीक वाई येथून महाबळेश्वरच्या दिशेने आपले हिरो स्प्लेंडर या दुचाकी वरून येणाऱ्या नवनाथ चंद्रकांत पाकेरे वय तीस, राहणार ओहळी, पोस्ट आश्रय, तालुका वाई यांना पर्यटकांच्या पांढऱ्या रंगाच्या वाहनाने विरुद्ध दिशेने येऊन धडक दिली. ही धडक इतकी भीषण होती की नवनाथ या चारचाकी वाहनाला धडकून चढून मुख्य रस्त्यावरून कोसळले. त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. ही घटना दिनांक बारा मे रोजी सोमवारी रात्री आठ वाजण्यास सुमारास घडली. ज्या वाहनाने नवनाथ पाकेरे यांना उडवले त्या वाहनाने अपघातस्थळाहून लगेच पळ काढल्याची माहिती बागेंनी दिली. महाबळेश्वर पोलीस ठाण्यास नातेवाईकांनी या अपघाताची माहिती सीसीटीव्ही फुटेज तसेच या अपघातात नवनाथ यांचा मृत्यू झाल्याची माहिती देऊन देखील अद्यापही पोलीस ठाण्यात या अपघाताची नोंदच होत नसल्याची माहिती मिळत आहे. पोलीस प्रशासनाने अपघाताची नोंद करून या पर्यटकाचा शोध घेऊन पर्यटकावर तातडीने गुन्हा दाखल करून नवनाथ यांना न्याय द्यावा अशी मागणी त्यांच्या नातेवाईकांच्याकडून, घरच्यांच्याकडून होत आहे. अकरावी प्रवेश प्रक्रिया आजपासून सुरू. नवीन शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता अकरावीची प्रवेश प्रक्रिया सोमवार दिनांक एकोणीस मे पासून सुरू होत आहे. जिल्ह्यात अकरावीसाठी विविध महाविद्यालयांमध्ये पंचावन्न हजार प्रवेश क्षमतेसाठी ऑनलाईन पद्धतीने नोंदणी केली जाणार आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत एका विद्यार्थ्याला कोणत्याही दहा महाविद्यालयांची निवड करता येणार आहे. दहावी बोर्ड परीक्षेचा ऑनलाईन निकाल जाहीर झाल्याने अकरावी प्रवेश प्रक्रियेची लगबग सुरू झाली आहे. यावर्षी पहिल्यांदाच ऑनलाईन पद्धतीने प्रवेश प्रक्रिया होणार आहे.
फलटण तालुक्यात तलाठी ग्रामसेवकांची वानवा, एका ग्रामसेवक तलाट्यावर दोन तीन गावांची जबाबदारी. फलटण तालुक्यातील पश्चिम भागातील आदर्की महसुली मंडळातील ग्रामसेवकांना तीन गावांचा तर प्रभारी तलाट्यांना चार गावांचा कारभार देण्यात आला आहे. ग्रामीण विकास मंत्र्यांच्या जिल्ह्यातच जनता वाऱ्यावर असल्याचे आदर्की परिसरातून संतप्त व्यक्त होत आहे. फलटण तालुक्यातील पश्चिम भागात दुष्काळ होता तेव्हा अधिकाऱ्यांचा सुकाळ होता. धोम बलकवडी कालव्याचे पाणी आल्याने मोठ्या प्रमाणात जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार फलटण येथे होत असल्याने तलाठी फलटण शहरातच वास्तव्य करून खरेदी विक्री करणाऱ्या जमीनमध्ये त्यांना फलटण येथे ठराविक ठिकाणी बोलून सातबारा करत आहे. तर गावातील महसूल कागदपत्र लागणार असेल तर ठराविक तलाठीच्या हाताखालील व्यक्ती ठराविक रक्कम घेऊन फलटण येथे जाऊन सातारा गावात आणून देतात. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अडीच लाखांच्या चोरी प्रकरणी साताऱ्यातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात मोलकरणीवर गुन्हा दाखल. घरकाम करणाऱ्या महिलेने अडीच लाख रुपये किमतीचा ऐवज चोरी केला असल्याचा गुन्हा शाहूपुरी पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. सोन्याचा गंठन, सोन्याचे तोडे, सोन्याचे रिंगा, सोन्याची चेन असा मुद्देमाल चोरीस गेला आहे. कोरेगाव कार्वे तालुका कराड येथे यात्रेवेळी दोन गटात हाणामारी, चौदा जणांवर गुन्हा दाखल. कोरेगाव कार्वे तालुका कराड येथे गावच्या यात्रेवेळी डीजे आणि फलक लावण्याच्या कारणावरून दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. शनिवार रात्री आठ वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी कराड ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्या असून दोन्ही गटातील एकूण चौदा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अक्षय अरुण सावंत यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूरज दळवी, ओंकार सावंत, सिद्धार्थ पाटील, ओमसाई सावंत, शंभू सावंत, ऋषिकेश सावंत सर्व राहणार कोरेगाव कार्वे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आला आहे. वळीव पावसाने चाफळला आंब्यासह टोमॅटो मिरचीचे नुकसान. पाटण तालुक्यातील चाफळसह परिसरात विजेच्या कडकडासह झालेल्या वादळी पावसाने चांगलेच झोडपून काढले. शेतकऱ्यांची या पावसाने तारांबळ उडाली. या वादळी पावसाने आंबा, टोमॅटोसह मिरची पिकाचे मोठे नुकसान झाले. कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटात, कांद्याला कवडीमोल भाव मिळत असल्याने अडचणी. कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. कांदा उत्पादन पिकांसाठी गेलेला खर्चही निघत नसल्याने आणि बाजारभाव गडगडल्याने शेतकऱ्यांची मोठी पंचायत झाली असून दराने शेतकऱ्यांच्या अडचणी वाढवल्या आहेत. कांदा ऐरणीत ठेवण्याशिवाय शेतकऱ्यांना पर्याय शिल्लक राहिला नाही.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.